हा.
बाजाराला जायला का?
कोण?
तुम्ही.
कशाला?
बाजार कराय.
बाजार काय?
हा.
मग जाय नाही ना पुन्हा दुपारी.
आज रविवार आहे की बाजार.
दुपारी जाणार आहे आता.
मग मला बी यायचंय, जाताना मला सांगा.
तुला कशाला?
काय मला बी यायचंय तर.
काय आणायचं तुला?
माझं काम आहे.
काय?
मला घ्यायचंय.
काय घ्यायचंय?
काय तर घ्यायचंय, तुम्हाला का सांगू?
मग आता मीच नेणार आहे तुला सोबत, मग सांगाय ना का?
मग मला यायचंय की.
कशाला यायचं सांग ना मला. काय काम आहे का तुझं?
हाय काम. मला दोन स्टॉल घ्यायचे, दोन ड्रेस घ्यायचे, तर कानातले आणि गोट घ्यायचे.
हा. दोन स्टॉल, दोन ड्रेस, कानातले आणि गोट. आणि ती मीच जर आणलं तर नाही का जमणार?
नाही, तुम्ही कसले बी आणता, मी माझ्या माझ्या मनावर घेणार आहे.
कसले? अगं तुला कळतंय का? आणतो म्हणलं की आणतोय ना मी.
नाही.
काय?
पण माझ्या माझ्या मनावर मला घ्यायचंय की.
तुला बाहेर आणणार आहेत का?
हा.
काय बोल, मला सांग कलर कसला आणायचा आहे काय नाही मी सगळं.
आता मला जे आवडेल ते घेईन की मी. तुमच्या मनावर कसं तुम्ही आणता न कसले बी.
मला कळत नाही एवढं कसले बी आणाय.
मग तिथं माप ते घ्यावं लागतं.
काय?
तुम्ही आणता मोठा बारीक मला ड्रेस.
नका बाजार. मी एकटा जाणार आहे.
मला बी यायचंय.
हा. हा.
का हो, मला कधीच नेत ना तुम्ही तर.
कुठे?
बाजारला.
तुला कधीच नेत नाही? पहिले नेत नव्हतं दररोज. अशी कशी आहेस? दररोज नेत होतो की. हा.
ना चला आता बी.
कशाला?
मला बाजार करायचा.
पागल आहेस का? कशासाठी बी तू बसली रुसाचीस? हा होय सरकारी. हा काय कसंही करते रुसली हो. करायची वाकडे तोंड, दररोज वाकडं तोंड वाकडं तोंड करण्यानंतर असल्यानंतर माझ्या मागे ही लागायला लागले.
मला यायचं म्हणलं की यायचं तर का नाही नेणार?
पण मग ते पण मग ते काय लागते तुला थोडा सुद्धा म्हणजे हे नाही नॉलेज.
काय?
मी काय सांगतोय जमत नसतं या म्हणतोय, जाऊन नसतं या असल्या.
काय होतं सारखं माझ्या गावात तसंच करता.
का जाऊ आणत नाही का जिमनी ती?
यायचं म्हणलं की मी.
आणत नाही का?
नाव ताणत चांगलं.
काय तुला तोंड फुकू नको.
माझ्या मनात तर कधीच घेत नाही.
जाऊ दे, मी पण नाही जात बाजारला आज. माळव बी आणत नाही, काहीच आणत नाही, बस का?
पण मला बी यायचंय की तुम्हाला काय व्हायलंय, वज व्हायलंय का माझं?
वजन आहे.
का मला काकाला घेऊन येणार आहात तुम्ही?
पण काय बंद आहे का आता ते तसल्या हालतीमध्ये काय जाण्यावर बंद आहे का? हा.
नाही का, जवळच आहे की आता.
काय अगं गाडीवर बसायचं. आई आई काय म्हणली आहे? तू तू शान आहेस काय शान आहेस? दुसरे सांग की ती येडे आहेत का? आणि तू स्वतःच खरं करतेस.
आपण चलत जाऊ मग, गाडीवर नाही बसून.
आई आम्ही सांगतात की आम्ही पागल आहोत, तूच हे आहेस का नाही? हा.
आपण चलत जाऊ की मग.
तुला काय खायला आणायचंय, काय काय आणायचंय ते मला सांग, मी तर आणून देतो म्हणलंय ना.
नका आणू, जावा काय.
आ ते बघ रुसायली का?
नका आणू.
कशाला रुसा लागली? पागल म्हणे कशाला बी काय बी रुस.
जावा.
हा.
जावा.
कुठं कुठं जावा?
जावा, कुठं जायचं तिथं.
कुठं?
तुला सांगायचं कुठं जायचं ती? मी बी जाणारच नाही. मला काय करायचं?
मी सगळ्या घरात
मी नाही जाणार, मी बी नाही जात. जाऊ दे, मला बी नाही काहीच नाही. आणतो मला तर नाही. तिथं काय मग
नका की जाऊ म्हणजे मी लय पैसे भरतो म्हणून मला नेणार का?
पैशाचं काय नाही, पैशाचं तुझ्यासाठीच पैसे कमीतोय.
मग मग नाही की मला
मला पैशाची गरज नाही. हा काय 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 सांगायचंय ती सांग सामान. तू तू तुला 500 सांग नाही हजारात सांग.
पण माझ्या मनावर आणायचंय की मला.
तू 2 ड्रेस 2 ट्रॉल म्हणलीस ते सगळं आणतो म्हणालोय. पैशाचा विषय नाही, तू मध्येच काय बी बोलू नको. पैशाचं तुला कवा काय म्हणलं का? एवढं हे बी करून कशी आहेच? पैशासाठी तुला कधी काय म्हणलोय? जरा विचार करून बोला जा, काय बोलता आपण काय नाही.
मला नाही येत विचार कराय, मला येत नाही विचार कराय.
हा वापस तर कोणाचं बोलायचं शिकायला की चांगलं शिकायला लागेल, चांगलं बोलायला लागायला तुला. माणूस मोकळं सोडायला ती जाऊ द्या जाऊ द्या बारकी आहे मार ती काय बोलायला काय?
काय बोलले आता? मी तर मानलंय की मला यायचंय बाजारात.
हा काय म्हणलीस तू आता?
काय नाही, नको नको.
तू आता काय म्हणलीस?
काय म्हणलंय?
हा काय म्हणली ध्यानात नाही का?
काय म्हणलंय?
काय म्हणले सांग की.
नाही माझ्या ध्यानात.
हा मला नाही विचार करायचं. नीट जरा बोल जा ना. माणसं जरा हे करीत असते तर नीट बोलत जा. नीट बोललं तरच चांगलं हे असतंय. रुसून बसाय
बस जावं तर मग उशीर होत असेल बाजारला जायला.
कुठं? मला नाही व्हायला उशीर. मी बी नाही जात आज.
नका जाऊ,
तुला तुला कुठं दाखवायला लागलंय? तुला दाखवा नाही ना. तर बघ नाक तर लयच फुगवत या, एवढंच नाही या.
मला बी यायचंय वा.
गोटी नाक आहे ना त्याला फुगवायला लागली या. ते बघ तोंड काय तोंड करती काय तर थोडं तरी कसं पळत नाही का? पण सांग काय काम आहे का? सांग बाजारामध्ये काय काम आहे मला सांग ना तरी. म्हणजे
मला घरी बोर व्हायलंय बस का, मला यायचंय बाजारात.
तसं आहे का? बर नेतो आज, जाऊ दे.
तुम्ही म्हणजे हिंडायचं कुठं बी.
मग तसं म्हण ना फिर वाटायला. त्या दिवशी नव्हतं का नेलं फिरायला? दररोज दररोज <laughs>
त्या दिवशी काढता त्या दिवशी त्या दिवशी तुम्ही रोज फिरता ते
हा आता तुला दररोज फिरायचंय का? आ दररोज फिरायचंय?
ले नाही आता मला दररोज
फिरायचंय का सांग? फिरायचंय का दररोज?
दररोज.
काम सोड, दोन फिरत बसतो तुला घेऊन इकडे तिकडे फिरत बसतो.
मग काय होतं, आज आठवड्यामध्ये एकदा जाते की बाजार नाही काय होतंय मग?
हा नाही का दररोज मी बी काम सोडतो आणि दररोज
आज सुट्टी आहे काय मला रविवारची, बाजार आहे.
हाय हाय का? मग मी दररोज हिंडतोय ना, काम बिम करीत नाही मी सारखं दररोज हिंडतो नाही. मला काही काम असतंय का? नक्की हिंडत
जा बरोबर, डोकं खाऊ नका तुम्ही,
कोण तुला डोकं खायला लागलोय का?
जावा.
कुठे घर सोडून जाऊ का? हा तू राहते का इथे एकटी? जाऊ का घर सोडून?
कुठं हिंडायचंय? अय.
मला नाही बोलायचं, जावा.
बरं, तुझ्या मम्मी पप्पा कडे जायचंय का? अय, इकडे बघ, इकडे बघ. मम्मी पप्पा कडे जायचं का?
लय नाता मला मम्मी पप्पाकड.
हा? नेत नाही का? हसली बाबा, मम्मी पप्पाचं नाव काढलं, कशी हसली. ए, ए, ते बघ. नाही जायचं का खरं म्हणायलंय रेल मध्ये?
चला मग जाऊ. चला की.
हा, चला.
नुसतं बोलायचंय.
हा, बरं आहे ते. कशी हसली पण, हसू आलं का नाही लगेच?
चला की मग जाऊ.
कुठं?
हा, मम्मी पप्पाकड.
मला तर बाजारला जायचं असलं तर बाजारला उरक, लय पुढचं राहणार नक.
येते की मग बाजारात मी.
हा, मग बाजारला उरक आणि तो जायचं आहे तर चल, इकडे तुंबून बस नको. ते बघ.
बरोबर का साडी नेसू का?
हा, उरक, साडी नेस, जायचंय आपल्याला. हा.
हो या.
पण काय काम होतं का ग बिगर कामाचं?
पण मला बी येतं इथं काय आहे हो घरी.
आणि मी बी लगेच येणार ना उन्हाचं ना, तुझ्याच बेदरीसाठी म्हणतोय मी, माझ्यासाठी नाही म्हणत. तेवढं समजून कसं घेत नाहीस का तू?
बरं जावा, नाही यायचं मला.
उरक काय बाई, ते काय तसं तोंडांची करते चालू. उरक उरक.
नग म्हणलं की.
उरक म्हणलाय ना?
नग जावा.
उरक उरक, नेतो.
नग.
ते बघ, उरक म्हणलं ऐकू येतंय का? उरक जा.
हम्म.
न काय लास्ट विचारायले.
नग जावा.
लास्ट विचारायले, यायचं का नाही?
नाही यायचं.
नाही जाऊ का मग माझी?
जावा.
उरक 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 लवकर.
नाही मी येणार, जावा.
अय अय, रसू रसू नका अय.
हा, नाही येणार म्हणले की जावा.
बर राहू दे. काय आणायचं खायला? दोन ड्रेस.
काहीच नका आणू.
आणि असतोय मी.